मी अमोल विनायक दडस. आज मी आहे बेळगावमध्ये आपल्या, आणि थोडासा बदल दिसतोय मला. जसं मी मागचा एक व्हिडिओ बनवला होता की इकडे खूप खतरनाकच सक्ती केलेली आहे आता कन्नडा बोर्डची, तर शक्यतो आता ओळखू येणार नाही असं झालेलं आहे. कुठेतरी तुम्हाला कोपऱ्यात कुठेतरी दिसलं तर दिसेल नाव, मराठी नावं बघा. शक्य तुम्ही ओळखू शकत नाही की तुम्ही बेळगावमध्ये आहे का कुठे. प्रत्येक राज्याची आपली धोरणं आहेत, पण एखाद्या भाषेवरती अशी सक्ती करणं बरोबर नाही आहे. बघा, एकही असं दुकान नाही की याच्यावरती मराठी आहे. पूर्वी होतं, पूर्वी म्हणण्यापेक्षा मागच्या 2-3 महिन्यामध्ये होतं ते. आता मागच्या 15 दिवसापासून त्यांनी भरपूर स्ट्रिक्ट केले. हीच गोष्ट जसं मी मुंबईमध्ये व्हिडिओ बनवला, मुंबईमधल्या व्हिडिओमध्ये त्या दुकानामध्ये चेंबूरमध्ये मोठे मोठे अक्षरात कन्नडामध्ये लिहिले आणि इंग्लिशमध्ये, मराठीचा पत्ता नाही आहे. प्रशासन झोपलं आहे. आणि इथे बघा, बघू पुढे आणखी एक्सप्लोर करतो, आणखी ठिकाणं बघायची आहेत बेळगावमधली, त्यानंतर आणखीन एखादा व्हिडिओ बनवेल. धन्यवाद.